आज प्रत्येक स्त्रियांनी हा व्हिडिओ पाहिलाच हवा. स्त्रियांच्या भरपूर आजारांवर रामबाण उपाय खीर खाल्ल्याने होणार आहे. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांचीच रोगप्रतिकारक शक्ती अगदी स्ट्रॉंग होईल. वारंवार बदलत्या हवामानामुळे आपल्याला त्रास होतो व त्यामुळे आपली रोगप्रतिकारक शक्ती ही कमकुवत होते. त्यामुळे आहारात देखील वेगवेगळे बदल करावे लागतात. दीड चमचा आळीव घेतली व त्यामध्ये एक चमचा साजूक तूप घातलं. आता ही आळीव तुपामध्ये चांगली भाजून घ्यायची. अगदी कोणताही वयोगट असला तरी आळीव खाणे हे फायदेशीरच आहे. अगदी चांगली आळीव ही तुपामध्ये भाजून घ्यायची. अगदी थोडी थंड झाली की एका वाटीमध्ये आळीव काढून घेऊया. आळीव खाण्याचे फायदे पण खूप आहे. ज्याची नेहमी कंबर दुखत असेल किंवा मांसपेशी दुखत असतील ना, त्याने आळीव नेहमीच खावे. मध्यंतरी माझ्या हाताचे ऑपरेशन झाले, त्यामुळे आठवड्यातून तीन ते चार वेळेस आळीवाची खीर बनवतच असते. हे बघा, साईडला फोटो पण दिलाय. माझं ऑपरेशन झालं त्याच दिवशी यूट्यूबकडून गुगल ॲडसेन्स पिन आला, म्हणजेच आपल्याला यूट्यूबकडून पेमेंट सुरू होतं याची पूर्ण खात्री होते. भाजलेल्या आळीवामध्ये आता एक कप दूध घालायचं व दीड तास चांगलं भिजू द्यायचं. भिजल्यानंतर ही छान अशी मऊ होते व चिकट होत नाही. आळीव आता भिजेलच, तोपर्यंत यूट्यूबची थोडी जर्नी मी शेअर करते. यूट्यूब चॅनल जेव्हा चालू केलं मला वाटलं नव्हतं मॉनिटाईज मी करू शकेल, पण मॉनिटाईज झाल्यानंतर अगदी वर्षभर मी काम केलं. त्यानंतर चॅनल मॉनिटाईज झाला. मॉनिटाईज झाल्यानंतर माझे हात दुखायला लागले, काहीच काम होत नव्हतं घरातलं. त्यामुळे पुढे मी विचार केला, डॉक्टरांचा सल्ला घेतला. डॉक्टर म्हणे हातांचं ऑपरेशन करावंच लागेल, त्यानंतरच पुढे मग तुम्ही काम करू शकता पूर्ण. ऑपरेशन केल्यानंतर बघा अगदी ठणठणीत उभी आहे तुमच्यासमोर. यूट्यूबवर रेसिपीसुद्धा अपलोड करते. बदाम व काजूचे काप करून घेतले. जर काप आवडत नसतील तर मिक्सरमध्ये कूट करून घेतला तरी चालेल. हे सर्व काप तांबूस रंग येईपर्यंत तुपात भाजून घ्यायचे. भाजून झाल्यानंतर त्याच कढईमध्ये दीड वाटी इतकं दूध ओतलं व भिजवलेले सर्व आळीव दुधात घालून घेतले. दुधात भिजवलेले आळीव चिकट किंवा चिवट होत नाही, ते खायला टेस्टी लागतात. त्यामुळे दुधात भिजवून घ्यायचे. पाण्यात भिजवले तरी चालतात, पण पाण्यात भिजवले की ते जास्त चिकट होतात, त्यामुळे दुधातच भिजवले. उकळी येईपर्यंत एकसारखे हलवायचे. एकसारखे हलवल्याने अगदी तुपट सुगंध येतो आणि आळीवाची चवसुद्धा अजून दुप्पट वाढते. उकळत असताना त्यामध्येच दोन इलायच्या चांगल्या बारीक ठेचून टाकल्या. हे बघा किती छान क्रीमी फ्लेवर दिसतोय. आता ह्यामध्येच आपण एक वाटी गूळ घालायचा आहे. गॅसवरून कढई खाली घ्यायची. अगदी थोडी नॉर्मल झाली की त्यामध्ये गूळ मिक्स करून घ्यायचा, म्हणजेच खिरीतलं दूध फुटत नाही. गूळ अगदी वितळेपर्यंत हलवायचं, थोडी गरम करून सर्व करायची.